अतिग्रे गावामध्ये श्री छत्रपती शंभूराजे युवा प्रतिष्ठान अतिग्रे यांच्या वतीने होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रम उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. या प्रसंगी गावातील महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. सदर कार्यक्रमासाठी अतिग्रे गावचे लोकनियुक्त कार्यसम्राट सरपंच श्री सुशांतजी वड्ढ व अतिग्रे गावच्या पोलीस पाटील रुपाली पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख शिंदेगट अविनाश बनगे, डेप्युटी सरपंच कलावती गुरव, ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र कांबळे, माजी सरपंच धुळोबा पाटील, भगवान पाटील, तंटमुक्त समिती अध्यक्ष दीपक पाटील, युवा नेते सचिन पाटील व मंडळाचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. सूत्रसंचालन सारंग पाटील यांनी केले. धुळोबा पाटील यांनी आपल्या भाषणातून मंडळाच्या कार्यकर्तृत्वाबद्दल सर्वांना माहिती दिली. त्याचबरोबर कार्यक्रमासाठी उपस्थित पाहुणे, गावातील सर्व माता भगिनी व नागरिक यांचे घनश्याम निंबाळकर सर यांनी आभार मानले. सदर होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रमासाठी पारितोषिक क्रमांक मानाची पैठणी तेजश्री घनश्याम निंबाळकर यांच्या हस्ते सदर कार्यक्रमाच्या विजेत्या गौरी विजय पाटील यांना देण्यात आली. त्याचबरोबर द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक पूजा अवधूत चौघुले व तृतीय क्रमांकाचे पारितोषिक सुप्रभा संतोष पाटील यांना देण्यात आले. सदर कार्यक्रम पार पाडण्यासाठी मंडळाचे कार्यकर्ते राम पाटील, ऋषिकेश पाटील, आर्या पाटील, सौरभ पाटील, कृष्णा पाटील, डॉक्टर संतोष पाटील, लखन पाटील, प्रतीक पाटील, रोहित पाटील, संकेत पाटील, तन्मय गुरव, भरत पाटील, उदय पाटील, अजित चौगुले, ओम गुरव आदींनी परिश्रम घेतले, अशी माहिती मंडळाचे आधारस्तंभ घनश्याम निंबळकर सर यांनी दिली. अशा बातम्या पाहण्यासाठी आजच लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.